नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदास किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत व्हेज कोरमा भाजी, व्हेज मिक्स भाजी पण बोलू शकतो आपण. तर चला आपण मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया.
इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेला आहे. नंतर दोन मोठे कांदे असे उभे चिरून घेतले, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत म्हणून उभ्या उभे कापून घेतले. इथे दहा काजू कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, हे बघा पाहू शकता. आणि इथे दोन चमचे मी दही आपण पाणी निथळत ठेवलेलं आहे, पाणी निथळलेलं आहे. आता इथे आपण अर्धा कप फरसबी, अर्धा कप गाजर, अर्धा कप मटार आणि अर्धा कप फ्लावर घेतलेला आहे. पनीर आपण नंतर घालणार आहोत, त्याच्यामुळे मी नंतर दाखवेन तुम्हाला. आता हे भाज्या आहेत ते आपल्या सगळ्या आपल्याला हे फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी तीन चमचे तेल घातले आणि त्याच्यामध्ये आधी आपण कांदा आहे तो आपण छान असा भाजून घेणार आहोत. म्हणजे आपण बिर्याणीसाठी जसा करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला असा कांदा हा भाजून भाजून घ्यायचा आहे. तर आज पूर्ण आपल्याला स्टेअर करतच राहायचं आहे, म्हणजे एकसारखा कलर येणार त्याच्यासाठी. गॅस आपण मीडियमच ठेवणार आहोत. छान रंग येतो, अगदी पाच ते सात मिनटं लागतात आपल्याला कांदा परतून घेण्यासाठी. व्यवस्थित आपला परतून घ्यायचा आहे. आणि आता आपला थोडा थोडा बघा कलर पण चेंज झालेला आहे, ब्राऊन कलर दिसत आहे आपल्याला सगळ्यांना. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्युअसली आपल्याला स्टेअर करायचं आहे, म्हणजे असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. म्हणजे काय होतं, तो पा कांदा मस्त असा आपला कुरकुरीत होतो. हे बघा आपला मस्त असा कांदा कुरकुरीत छान झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला भाज्या देखील आपण सगळ्या फ्राय करून घेणार आहोत. हे बघा काढून घेते मी तेलामधून. हे पहा काढून झालेला आहे. आणि आता मी हे गार करत ठेवते कांदा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या आहेत आपल्या त्या आपण सगळ्या फ्राय करून घेणार आहोत. ते बघा हे फरसबी ते आधी फ्राय करून घेते. त्याच्यामध्ये पुन्हा मी एक चमचा तेल घातलेला आहे भाज्या तळताना, कारण तो तेल आपण कांदा जेव्हा फ्राय केला तेव्हा सगळा तेल संपून गेला फ्राय करताना. मग आता हे आप हे बघा फरसबी आपली मस्त अशी फ्राय झालेली आहे. थोडासा क्रंचीनेस ठेवायचा, म्हणजे आपण भाजी जेव्हा शिजवणार आहोत तेव्हा देखील आपण ते शिजले जाईल ना, म्हणून थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. आता फ्लावर घ्यायचा आहे, फ्लावर भाजायला थोडा वेळ लागतो आणि त्याच्याबरोबरच आपण गाजरही घालणार आहोत. हे थोडं थोडं हे थोडं फ्राय होतो आहे तोपर्यंत आपण कांदा आहे तो गार झाला आहे तो आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे बघा मिक्सर घेतला आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि त्याच्यासोबतच आपण काजू आहेत जे भिजत घातलेले, मी अर्धा तासच भिजत घातले, जास्त वेळ भिजत घातले नव्हते, ते आपण काजू देखील आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. आणि दोन चमचे आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे वाटायला बरं पडेल म्हणून दोन चमचे पाणी. हे बघा, हां दोन चमचे म्हणजे व्यवस्थित फिरतो, नाहीतर तो वरच्यावरच फिरणार ना, म्हणून. हे बघा आपला गाजर आणि फ्लावर देखील शिजत आलेला आहे, म्हणजे फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप मटार घेतलेले ते देखील आपण याच्यामध्ये घालून घेणार आणि सगळे एकसाथ म्हणजे सोबतच आपण सगळं तळून घेणार. इकडे भाज्या आपल्या ह्या फ्राय होत आहेत तोपर्यंत मिक्सरमध्ये जे आपला वाटलेला कांदा आणि काजू आहे ते मी वाटीमध्ये काढून घेते एका.
घेणार.
हे पहा, पाहू शकता तुम्ही. हां, आणि आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून मी त्यात पाणी वेगळं म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी काढून धुवून घेणार आहे. आणि आता हे लसूण घेऊया आपण, नंतर हे टॅमॅटो, एक टॅमॅटो घेतलेला तो आणि अर्धा इंच आलं, हे देखील आपण वाटून घेणार आहोत. हे पहा, बघा वाटून झालेलं आहे आपलं मस्त. तोपर्यंत आपल्या भाज्या पण मस्त फ्राय झाल्या, म्हणजे टाईम देखील आपला जास्त वाया जात नाही. भाज्या छान तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या एका बाउलमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊ शकतो, म्हणजे काढून घ्यायच्याच आहेत आपल्याला ह्या सगळ्या. आता मी काढून घेतल्यात. आता आपण फोडणीची तयारी करूया. एक तमालपत्र घेतलेला आहे, एक मसाला वेलची, त्याच्यानंतर आपण दोन तुकडे दालचिनीचे घेतलेले आहे, एक चक्रीफूल घेतलं आहे, एक आपली साधी वेलची हिरवी वेलची घेतली आहे, दोन काळी मिरी आणि एकच लवंग घेतलेली आहे. अख्खे मसाले आहेत त्यांना आपण जरा अर्धा मिनिटभर परतून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा बटर घालते मी याच्यामध्ये. आणि याच्याबरोबर आपण जी टॅमॅटोची ग्रेव्ही वाटून घेतलेली ना मिक्सरमध्ये ते घालणार आहोत. म्हणजे याचा कच्चा पण जो आहे तो निघून जायला पाहिजे ना, म्हणून आपण ते परतून घेणार आहोत छान. अगदी दोन तीन मिनटं परतून घेतलं ना तर मस्त असा कच्चा पण त्याचा निघून जातो. दोन ते तीन मिनटं तरी आपले टॅमॅटो शिजायला लागेल. आपण मस्त असं परतून घेत आहोत तेलामध्ये. तोपर्यंत मी काय करते, दही घेतलेलं आहे आपण, ते आपण आता मी फेटून घेते. जरा तीन चार दोन तीन मिनटं असे फेटून घेतलं ना छान की म्हणजे दही आपण जेव्हा आपण फोडणीला घालतो तेव्हा उकळी आली तरी ते फेट फुटत नाही. तोपर्यंत आपला टॅमॅटो पण मस्त असं शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो कांद्या कांदा आणि काजूची पेस्ट आपण केलेली ना, वाटून घेतलेला ना, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे देखील आपण अगदी मस्त असं सुगंध येतपर्यंत परतून घेणार आहोत याच्यामध्ये.
जेवढा आपण मंद गॅसवर आपण मसाले किंवा कांदा टॅमॅटो परतून घेणार तेवढंच छान सुगंध आणि तेवढीच टेस्टी भाजी होणार. एवढं ही टीप मात्र लक्षात ठेवायची आपल्याला सगळ्यांनाच. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. आता मी एक चमचा मीठ घालते, दोन चमचे आपला घरगुती लाल मसाला घालते आणि एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे याच्यामध्ये.
एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, हे घालून सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत छान. आपले मसाले आहेत ते सगळं आपण छान परतून घेणार आहोत. म्हणजे मंद आचेवरती स्लो गॅसवर आपल्याला छान असं परतून घ्यायचे. जेवढं आपण छान प मसाले परतून घेऊ तेवढी भाजी टेस्टी होणार आहे, हे लक्षात ठेवा. हे बघा असं मस्त असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. आता आपण फेटून घेतलेलं दही आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा मस्त असं क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे ना दह्याला, म्हणजे अजिबात आपली भाजीमध्ये टाकल्यानंतर उकळली तरी फाटणार नाही. आता आपण दही घालून मिक्स करून घेऊया मस्त असं. दही आपण घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मस्त असं म्हणजे गॅस स्लो ठेवूनच आपल्याला छान तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ढवळत ढवळत राहायचं आहे आपल्याला. अगदी तीन चार मिनटं आपल्याला छान ढवळायचं आहे ह्याच्यामध्ये. अगदी दोन मिनटं ढवळलं तरी हरकत नाही आहे. तीन मिनटं असं तीन चार मिनटं असं मी बोलले, पण दोन तीन मिनटं जरी ढवळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा कसुरी मेथी जरा हातावरती असं चुरगळलं असं आणि मग त्याच्यामध्ये आपण घालतो. तर हे देखील आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण जे पाणी आहे म्हणजे मिक्सर धुतलेलं दह्याची दह्याचा बाऊल हे आता मिक्सर म्हणजे कांद्या आपण वाटून घेतलेला त्याचं पाणी आणि हे दही दह्याचं पाणी देखील घालून घेते. जेवढं आपल्याला क्वांटिटी पाहिजे, रस जेवढा हवे आहे तेवढा आपण त्याच्यामध्ये घालू शकतो. पण ही भाजी जरा थपथपीतच चांगली लागते एवढं आहे. आणखीन आपल्याला ग्रेव्ही शिजायला वेळ लागेल ना, तोपर्यंत मी इथे अर्धा पेला म्हणजे छोटासा ग्लास आहे आपला मातीचा, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास मी बघा पाहू शकता ते पाणी घालणार आहे. जास्त पाणी ह्याच्यामध्ये घालण्याची आवश्यकता नाही आहे. जास्त पाणी घातलं त्याची टेस्ट पण कमी होईल आणि कुर्मा भाजीचा आपल्याला टेस्ट यायला हवी ना, हॉटेलसारखी जर खायची असेल रेस्टॉरंटसारखी, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, खूपच सुंदर होणार आहे ही आपली रेसिपी. आता आपल्याला थोडासा असा उकळ आल्यासारखा वाटतं, म्हणजे जरा गरम झाली भाजी. ही बघा आता आपण ह्याच्यामध्ये ह्या भाज्या आपण ज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या घालून घेणार आहोत. ते बघा घातलेल्या आहेत भाज्या आपण याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. आता आपण छान अशा मिक्स करून घेऊया भाज्या आणि पाच मिनटं शिजवून घेऊया याच्यामध्ये. आता उकळ आला की पाच मिनटं अगदी उकळ अगदी छान उकळ येऊन द्यायचं आहे आपल्याला पाच मिनटं. बघा मस्त असं भाजीचा काही सुगंध सुटलेला आहे, अगदी छान. आणि रंग देखील तुम्ही पाहू शकता. आपण दुसरं काहीही टाकलेलं नाही आहे, जे टाकलं आहे ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. आणि आता आपण ह्या स्टेजला उकळ आला की आता आपण याच्यामध्ये पनीर घेतलेलं आहे, ते पनीर घालून घेणार आहे. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, ते आपण सगळा पनीर याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता ह्याच्यामध्ये. आता पनीर देखील आपण छान हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. अगदी आता पाच मिनटं झाली म्हणजे पनीरला देखील ती ग्रेव्ही छान मिक्स होईल आपलं आणि भाजी रेडी होणार आता आपली.
पनीर घातल्यानंतर भाजीला छान असा उकळी आलेला आहे. रंग देखील तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त आलेला आहे. एक नंबर भाजी झालेली आहे मैत्रिणींनो. हे बघा, आणि भाजी किती जाड हवे ते पाहू शकता. हे बघा, एवढी आपल्याला पुरी आहे. मी फुलके केलेले आहे, त्याच्यावर तुम्ही भाकरी, रोटी किंवा काही आपण खाऊ शकता. आणि एक पाव चमचा अगदी म्हणजे पिंच म्हणजे आपला चिमूटभर आपला गरम मसाला थोडा वरून टाकायचा, म्हणजे खूप छान गरम मसाल्याचा फ्लेवर खूप छान भाजीमध्ये उतरतो. आधी तर आपण टाकलेला आहेच, पण थोडंसं टाकलं ना की मस्त हॉटेलसारखं जरा रेस्टॉरंटमध्ये खातो की नाही तसं आपल्याला टच येतो. आणि भरपूर सारखी सारी कोथिंबीर घालायची आपल्याला. हे बघा, आणि आपली जबरदस्त अशी व्हेज कोरमा भाजी किंवा मिक्स व्हेज भाजी तुम्ही बोलू शकता. आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण कांदा देखील घेतलेला आहे, असा चकत्या करून म्हणजे गोल गोल कापून घेतलेला आहे.
सार्थक, भाजी बघ कशी झाली ती, जरा टेस्ट सांगशील का?
बघूया मित्रांनो, कुर्मा भाजी खाऊन बघूया कशी लागलेली आहे.
कुर्मा भाजी आपली मस्त अशी.
हम्म, हम्म, हम्म. वा मित्रांनो, एक नंबर झालेली आहे कुर्मा भाजी, एकदम रेस्टॉरंट स्टाईल झालेली आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केलात ना, नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये येऊन बोला, एक नंबर झाली आहे रेसिपी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडली असेल आणि रेसिपी आवडली असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती हवी आहे त्याच्यावर व्हिडिओ बनवू आम्ही, आणि कमेंटमध्ये टाका तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती पाहिजे आहे. धन्यवाद.
व्हेज कुर्माची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कळवा आणि रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.